तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे. खरीप पिकासाठी एम एस पी जाहीर करण्यात आलेली आहे. दोन लाख सात हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर पन्नास पिकांच्या हमी भावात केंद्राकडून वाढ करण्यात आली आहे. सात पूर्णांक एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा सुद्धा होणार आहे. मका, तूर आणि उडीदसाठी एम एस पी जाहीर केली गेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं ही मोठी घोषणा केली आहे. सात पूर्णांक एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अनेक पिकांना ही पन्नास पिकांच्या हमीभावात त्यामुळे फायदा होईल. एम एस पी जाहीर केलेली आहे. दोन लाख सात हजार कोटी रुपयांची ही केंद्र सरकडून केंद्र सरकारकडून वाढ करण्यात आलेली आहे. सात पूर्णांक एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर आपल्यासोबत कृषी अभ्यासक विजय जवंधिया जोडलेले आहेत. विजयजी, केंद्र सरकारच्या या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहताय?
मला असं वाटतंय की हे रिच्युअल आहे, दरवर्षी ही एम एस पी जाहीर होते. यावेळेस मी भारत सरकारचं, मोदी सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी पेरणीच्या आधी या किमती जाहीर केलेल्या आहेत.
हम्म
पण या किमती ज्या वाढवलेल्या आहेत त्या तीन ते दहा टक्के वाढवलेल्या आहेत. म्हणजे जेवढं काही इन्फ्लेशन आमच्या देशात आहे तेवढीच ती वाढ आहे किंवा त्याच्यापेक्षाही कमी आहे. पण बाकीचे जे खर्च वाढलेले आहेत, ज्याप्रमाणे रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे, इतर गोष्टींचे भाव वाढलेले आहेत, त्या तुलनेत हे शेतकऱ्यांना न परवडणारच आहे. एक दुसरं, ज्या किमती जाहीर झालेल्या आहेत त्या बाजारात मिळतच नाही आहेत. आता मोदीजींनी स्वतः महाराष्ट्राच्या निवडणुकीत सहा हजार रुपये क्विंटल सोयाबीन विकत घेऊ म्हणून आश्वासन दिलं होतं, पण शेतकऱ्यांनी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनचा भाव असताना चार हजार रुपयालाच विकलं, आत्ताही चार हजार रुपयाला खपतोय. आता हे जे नवीन भाव जाहीर झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे या भावात विकत घेण्याची व्यवस्था करावी मग सरकारने. आणि हे जे दोन लाख कोटी रुपये वगैरे व्यवस्था केलेली आहे याचा अर्थ काय आहे? हे दोन लाख कोटी रुपये आम्हाला आमच्या जनधन खात्यामध्ये देऊन द्या ना एम एस पी देण्याच्या ऐवजी. मला असं वाटतंय की हा नेहमीचा खेळ आहे, आकडेमोडीचा खेळ आहे. मी याला नेहमी असं वापरतो की Congress च्या जमान्यातही ही स्टॅटिस्टिकल जगलरी व्हायची, ती आताही होते आहे. एक गोष्ट आणखीन याच्यातनं दिसते आहे की जे आम्हाला आत्मनिर्भर व्हायचं आहे डाळी डाळींमध्ये, तेलबियांमध्ये, त्या दृष्टीने डाळी आणि तेलबियांचे भाव जे जास्त वाढवायला पाहिजे तेही काही वाढवलेले नाही आहेत.
हम्म
सोयाबीनचे भाव फक्त नऊ टक्क्यांनी वाढवलेले आहेत, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये जाहीर केलेले आहेत, ते चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होते, चारशे छत्तीस रुपयांनी वाढवलेले आहेत.
हम्म
कापसाचे भाव सात हजार सातशे दहा रुपये, आठ हजार एकशे दहा रुपये लांब धाग्याचा, हे पाचशे नव्वद रुपये वाढवलेले आहेत. तिकडे तुरीचा भाव हा आठ हजार रुपये केला सात हजार पाचशे पन्नास वरनं, म्हणजे पाचशे रुपयेच वाढवले आहेत. ते खरं म्हणजे नऊ हजार रुपये करायला पाहिजे होते.
बरं.
अच्छा, याच्यासोबत हे जाहीर करायला पाहिजे की जे काही हमी भाव आम्ही जाहीर केलेले आहेत त्याच्या कमी किमतीत आम्ही कोणताही शेतमाल या देशात आयात करू देणार नाही.
जी.
दाल मिल असोसिएशन, शेतकरी जाऊ द्या बाजूला हो, दाल मिल असोसिएशननी भारत सरकारला पत्र दिलेलं आहे की तुम्ही जो पिवळा वाटाणा आयात केला त्याच्यामुळे हरभऱ्याचे भाव पडले, त्याच्यामुळे डाळीचे भाव पडले आणि शेतकऱ्यांना एम एस पीच मिळत नाही आहे, तर शेतकरी जास्त उत्पादन कसं करणार व त्या त्यांनी का करावं आणि मग आत्मनिर्भरता कशी येणार?
जी. मात्र विजयजी, काही पिकांना हे एम एस पी दिलेलं आहे, आणखी सुद्धा पिकांना द्यायला पाहिजे होतं का, वाढवून द्यायला पाहिजे होतं का? त्यामुळं शेतकऱ्यांचा आणखी थोड्या काही प्रमाणात सुद्धा म्हणा फायदा झाला असता.
नाही, नाही, निश्चित वाढ. बघा, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C two plus fifty percent जर विचार केला तर ही एम एस पी तीस टक्क्यांनी कमी आहे. म्हणजे आज जी काही एम एस पी या तेवीस पिकांची जाहीर केलेली आहे यांनी, त्याच्यामध्ये तीस टक्के वाढवले तरच ती स्वामीनाथन कमिशनच्या बरोबरीची होते.
हम्म
एक गोष्ट, काल पाशा पटेल माझ्यासमोर, महाराष्ट्राचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, ते म्हणाले की आम्ही सात हजार रुपये क्विंटल सोयाबीनचा एम ए उत्पादन खर्च महाराष्ट्रातला भारत सरकारला कळवला आहे, सात हजार रुपये कळवलेला आहे आणि भाव जाहीर झाला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये.
जी
मला असं वाटतंय की हा फक्त स्टॅटिस्टिकल जगलरीचा भाग आहे. आठवा वेतन आयोग मोदी जाहीर करणार आहेत, दोन हजार सव्वीस पासून तो लागू होणार आहे. आठव्या वेतन आयोगात जेवढं वेतन वाढेल ते तेवढं नका वाढू, पण त्या तुलनेत शेतमजुराची मजुरी वाढवून कृषी मूल्य आयोगाला पुन्हा शेतीमालाचे भाव, उत्पादन खर्च काढायला सांगावा आणि ते जाहीर करावं. आणि मी तुमच्या माध्यमातून आता हा एकच प्रश्न टाकतो कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष विजय पॉल यांना की हे जी एम एस पी जाहीर केलेली आहे या शेतमजुरांची मजुरी काय धरलेली आहे ती सुद्धा जाहीर करावी, म्हणजे आम्हा आमच्या डोक्यात थोडा प्रकाश पडेल.
जी जी विजयजी, शेतकऱ्यांसाठी व्याजदर सुद्धा माफ करण्यात आलेला आहे, याचा कितपत फायदा शेतकऱ्यांना होईल?
निश्चित इंटरेस्ट सबवेन्शन हे फार चांगलं आहे. पाच लाख रुपयाचं कर्ज,
हम्म
पीक कर्ज देण्याची व्यवस्था केलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटनी. ते बिनव्याजी जर दिलं तर आम्ही त्याचं स्वागत करू. आणि हे जे पीक कर्ज आहे याची सायकल मी पुन्हा विनंती करतो तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला आणि मोदी सरकारला की पाच वर्षाची करावी.
हम्म
हे समजून घ्या, पाच वर्षाची सायकल म्हणजे काय, तर मला यावर्षी जर पाच लाख रुपयाचं पीक कर्ज किसान क्रेडिट कार्डवर मिळालं आणि यावर्षीच्या पिकात माझ्याजवळ फक्त तीन लाख रुपये झाले तर मी बँकेत तीन लाख रुपये भरीन, मला पुढच्या वर्षी दोन लाखाचा डिफॉल्टर न समजता मला पुन्हा तीन लाख रुपये विड्रॉ करण्याची आणि माझं बिनव्याजी सुरू राहील याची गॅरंटी असावी.
बरं हम्म.
तिसऱ्या वर्षी जर मला व्यवस्थित पीक आलं तर मी पाच लाख रुपये भरून देईल आणि माझी सायकल सुरू राहील. असं जर केलं तर शेतकरी बँकेच्या क्रेडिट सिस्टीम मध्ये राहील, इन्स्टिट्यूशनल कर्जाचा आणि बिन बिनव्याजी कर्जाचा फायदा मिळेल.
ठीक आहे.
नाही तर मग तो सावकाराच्या दारी जातो आणि एकदा तो सावकाराच्या दारी गेला की मग तो पुन्हा बँकेकडे परत येऊ शकत नाही आणि मग आत्महत्या होतात.
बर.
याचाही गंभीरपणे विचार करावा अशी मी विनंती करतो.
नक्कीच, तर याचाही सरकारनं गंभीरपणे विचार करावा. विजयजी, तुम्ही वेळ दिलात आणि आमच्यासोबत चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.